आज या निमित्ताने बंधू भगिनींनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो काय अवस्था आहे. आज भारताला एक मजबूत भारत तयार करत असताना मी तुम्हाला आठवण करून देतो त्या काळाची देखील, ज्या काळामध्ये कोविडने आपण ग्रसित होतो. काय अवस्था होती या ठिकाणी, नाते देखील कोणी दाखवत नव्हतं, कोणाच्या मैतीला मौत मिट्टीला देखील लोक जाऊ शकत नव्हते. आणि जगाच्या पाठीवर लोक म्हणायचे एकशे चाळीस कोटीच्या भारतात किमान चाळीस पन्नास कोटी लोक तरी मरतील. जगामध्ये चार देश होते ज्यांनी कोविडचं वॅक्सिन तयार केलं होतं. ते चार देश वाट पाहत होते, कधी भारत आपल्याकडे येतो, कधी हात पसरतो आणि मग भारताला थोड्या वॅक्सिन देऊन आम्ही त्याला गुलाम बनवू, अशा प्रकारच्या मानसिकतेत ते होते. पण मोदीजींना माहिती होतं की या देशांकडे गेलो तरी हे सांगतील, आधी आमच्या लोकांना वॅक्सिन देऊ मग तुम्हाला वॅक्सिन देऊ, तेवढे दिवस आपण थांबू शकणार नाही, आपले लोक किड्या मुंग्यांसारखे मरतील. मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्रित केले, त्यांना रॉ मटेरियल दिलं, त्यांना रिसोर्सेस दिले. अनेक रॉ मटेरियल्स असे होते जे आपल्या देशात उपलब्ध नव्हते. मोदीजींनी इंटरनॅशनल डिप्लोमसीच्या माध्यमातून वेगवेगळ्या देशातनं त्याचं सोर्सिंग केलं आणि त्यांना सांगितलं आपल्याच देशामध्ये लस तयार करा आणि याच पुण्यामध्ये आणि आपल्या देशामध्ये आपण कोविडचं वॅक्सिन तयार केलं. एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळचं वॅक्सिन मोफत त्या ठिकाणी मिळालं. आज आपण सगळे जिवंत आहोत ते मोदीजींमुळे. मोदीजींनी हे वॅक्सिन तयार केलं म्हणून आपण जिवंत आहोत. आणि एवढंच नाही, मी मॉरिशसला गेलो होतो, त्या ठिकाणी मराठी मंडळींनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण ठेवलं होतं, ते अनावरण केलं. मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो, आफ्रिकन ओरिजिनचे राष्ट्रपती होते, ते मला म्हणाले, फडणवीसजी तुम्ही मोदीजींना आमचे धन्यवाद कळवा. म्हटलं कशा करता धन्यवाद? म्हणाले माझा मॉरिशस जिवंत आहे कारण कोविडच्या काळात मोदीजींनी आम्हाला लस दिली, नाही तर माझा मॉरिशस बेचिराग झाला असता. आणि असे सांगणारे देशभरामध्ये शंभर देश, जगभरामध्ये शंभर देश आहेत जे म्हणतात या विश्वामध्ये आमचा नेता जर कोणी असेल तर तो नरेंद्र मोदी आहे. बंधू भगिनींनो, आता आपले प्रधानमंत्री साधे नेते राहिले नाही आहेत, ते जागतिक नेते झाले आहेत. आणि त्यासोबत तुम्ही बघा, एक मजबूत भारत तयार झालाय. आता ज्या भारतामध्ये काहीच तयार होत नव्हतं, आपण पाणबुड्याही आयात करायचो, जेटही आयात करायचो, फायटर हेलिकॉप्टरही आयात करायचो, तोपाही आयात करायचो, आता त्या भारतामध्ये या ठिकाणी अग्निसारखं मिसाईल आपण तयार करतोय जे सात हजार किलोमीटर दूर जाऊन शत्रूला नेस्तनाबूत करू शकतं. पाणबुडी आम्ही तयार करतोय, फायटर जेट आम्ही तयार करतोय, तोफा आम्ही तयार करतोय. आणि आम्ही तयार करत नाही, आम्ही ते एक्सपोर्ट देखील करतोय. एक मजबूत भारत आज मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झालाय. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला आठवण करून देतो तो काळ ज्या काळामध्ये आपल्या देशात रोज बॉम्बस्फोट व्हायचे. मुंबईला बॉम्बस्फोट झाले, पुण्याला बॉम्बस्फोट झाले. काय करायचं आमचं सरकार? आमचे प्रधानमंत्री बॉम्बस्फोट झाला की त्याचा निषेध करायचे, मग तीव्र निषेध करायचे, मग अतितीव्र निषेध करायचे. तरी बॉम्बस्फोट थांबले नाही तर <clears throat> अमेरिकेत जायचे आणि कागद द्यायचे, डोझियर, बघा पाकिस्ताननी आमच्याकडे बॉम्बस्फोट केला, हे त्याचे पुरावे आहेत, आता तुम्ही पाकिस्तानला रागवा. एकशे चाळीस कोटीचा देश लाचार होता. मोदीजी प्रधानमंत्री झाले, या देशात बॉम्बस्फोट करायचा प्रयत्न झाला, आमच्या जवानांना त्या ठिकाणी शहीद केलं. मोदीजी होते, थांबले नाही, थेट पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला आणि त्यांना नेस्तनाबूत केलं. बंधू भगिनींनो, दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाचीही हिंमत झाली नाही भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची.